चला तर मंडळी, आज आपण करणार आहोत मोरावळा. मोरावळा करण्यासाठी सुरुवातीला सर्व आवळे स्वच्छ धुवून घेऊन कपड्याने पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण त्याला टोचणीने टोचणार आहोत. तुमच्याकडे टोचणी नसेल तर तुम्ही का काठी चमच्यानेही त्याला टोचवू शकता. असे आवळे टोचवल्यामुळे ते पाक पूर्णपणे आतमध्ये जातो व आवळे शिजून मऊ होतात. आता आपण त्याच्यामध्ये जेवढे आवळे आहेत तेवढी साखर घालणार आहोत. अर्धा किलो आवळे असतील तर तुम्ही अर्धा किलो साखर घाला. हे साखर मिक्स करून रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचे आहेत. साधारणपणे पाच सात तास ठेवल्यानंतर साखर थोडी विरघळली जाते व त्याला पाणी सुटते. त्यामुळे आपल्याला आवळ्याचा पाक करण्यासाठी सोपं जातं. आता आपण कढई गॅसवर ठेवून मंद गॅसवर आपल्याला हे आवळे शिजवायचे आहेत. त्यामुळं सुरुवातीला साखर विरघळून त्याचे पाणी तयार होते व नंतर पाणी आटत आट आटत आल्यानंतर त्याचा पाक तयार होतो. आवळ्याचा कलर चेंज होऊन आवळे हे पूर्ण शिजले जातात. तर आवळे हे शिजत असताना थोडा ब्राऊन कलरचे होत असताना पाक किती घट्ट आहे ते आपण बघायचे. जास्त पाक घट्ट झाला तर ते खूप हार्ड होतात. त्यामुळं गॅसवर मंद नेहमी हलवत राहायचं. आता हे आवळे पूर्ण शिजत आलेले असतील तर ते त्याचा कलर पूर्ण चेंज होऊन बघा ब्राऊन कलरचे झालेले आपले आवळे तयार झालेले आहेत व पाक ही हे आवळे दोन तीन वर्षे आरामशीर टिकतात व चवीलाही अतिशय उत्कृष्ट लागतात. शेवटी वेलची फूल घालून घालून आपल्याला हे गॅस बंद करायचा. तर तुम्हाला ही कशी रेसिपी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.